झाला, फार झाला नाही तरी सुद्धा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्याला एका बाजूला अलमट्टीचं तर कारण असू शकेलच, मात्र ज्या पद्धतीचे रस्ते तयार केले गेलेले आहेत, भराव टाकले गेलेले आहेत, हा एक मुद्दा प्रकर्षाने पुढे आला आहे. आणि त्यातच आता शक्तीपीठ महामार्ग कोल्हापूर सांगली ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जे पूल बांधलेले आहेत ते भराव
कुठं भराव टाकले गेले
कोल्हापूर
टाकून पूल बांधलेले आहेत. हा आधीपासूनच एक मुद्दा आहे, मात्र
हे हे आपल्याला आत्ता आपल्या कोल्हापूर शहराच्या जवळ जो काही ब्रिज आहे त्याच वेळेस गडकरी साहेब आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असे भराव टाकण्याच्या ऐवजी जेवढं पात्र आहे तेवढे आर्च किंवा तेवढे कॉलम उभे करून त्याच्यातून पाणी जाऊन द्या आणि भराव जरा थोडासा खर्च वाढला तरी चालेल, परंतु ॲक्च्युली जिथं जमीन सुरू होते तिथं भराव टाका, म्हणजे ते बॉटलनेक होतो तो होणार नाही.
कोल्हापूर गगनबावडा.
तशा पद्धतीनं सूचना आपण दिलेल्या आहेत. कारण माणूस अनुभवातनंच त्या सगळ्या गोष्टी, आता टेक्निकल बाब हे टेक्निकल लोकांनी पाहिली पाहिजे, बघितली पाहिजे की वरनं पाण्याचा येवा किती येणार आहे, तिथनं पाणी पास कितनं किती होणार आहे, येणारा येवा सगळ्याच्या सगळा त्या ब्रिजच्या खालनं पास होईल का, ह्या गोष्टी या मधल्या काळामध्ये लक्षात आल्यामुळं अनेक ठिकाणी सरकारने ठरवलं आता गोल पाईप आपण टाकायचो क्रॉसिंगच्या करता, ते न टाकता तिथं आर्च करायचे किंवा असे डक्ट असतात मोठे सहा बाय अशा काही साईजचे, पाच बाय चार का सहा बाय असं, तशा पद्धतीनं आपण सुरू केलेलं आहे.
दादा, त्याला जोडून एक प्रश्न आहे. आपण महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतो, परंतु पर्यावरण अभ्यासकांच्या जे काही कन्सर्न्स आहेत तिकडे दुर्लक्ष होतं. नवीन महाबळेश्वर चा पर्यावरण पर्या नाही म्हणजे अजून पर्यावरण पुर पुर पर्यावरण अभ्यास जो करणं अपेक्षित आहे, नवीन महाबळेश्वरचा प्रोजेक्ट असेल किंवा आता शक्तिपीठ असेल, बऱ्याच अभ्यासकांनी त्याच्याबद्दल भविष्यात काय होऊ शकतं ह्या सांगितलं, परंतु तिकडे कोणी लक्ष देत नाही, सरकार म्हणून कोणी.
उदाहरणार्थ उदाहरणार्थ लक्ष द्यावंच लागतं, आपल्याला माहिती नाही. मी आपल्या अधिकची माहिती देऊ इच्छितो की कुठलाही प्रकल्प हातामध्ये घेतल्यानंतर मोठा प्रकल्प असला तर एन्व्हायरमेंट क्लिअरन्स, ज्याला आपण ई सी म्हणतो, ई सीची मान्यता घ्यावी लागते. ई सीची मान्यता घेतल्याशिवाय तो प्रकल्प सुरूच करता येत नाही तुम्हाला. आणि एन्व्हायरमेंट क्लिअरन्स देत असताना त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्या असतात. त्याच्यात तज्ज्ञ लोक असतात, त्याची कमिटी असते, त्यांना भरपूर अधिकार असतात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या पद्धतीनं केल्या जातात.
शक्तिपीठचा जो अलाइनमेंट आहे त्याच्याबद्दल काय पर्यावरण
दादा, पुण्याचं नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे.
हा,
अभ्यास के शक्तिपीठचा जो आताचा जो अलाइनमेंट ठरवलेला आहे त्याच्याबद्दल काय पर्यावरण ई सी क्लिअरन्स वगैरे?
मी तुम्हाला सांगितलं ना, कुठलाही प्रकल्प मोठ्या प्रकल्पाचा ई सी घेतल्याशिवाय पुढचं कामच करता येत नाही. मी किती तुम्हाला सांगू, त्याच्यामुळे करायचं म्हटलं तर उद्या ते करावंच लागणार आहे.
दादा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.